तानाजी मालुसरे नावाचा मावळा महाराजांकडे आला. मासाहेब जिजाऊंच्या हातावर तांदूळ ठेवले आणि मासाहेबाला म्हणाला, मासाहेब माझ्या पोराचं रायबाचं लग्न आहे, रायबाच्या लग्नाला यायचं, राजाला घेऊन यायचं. मासाहेब म्हणाले हो नक्की येणार ताना. तसाच ताना राजांकडे गेला. राजाला म्हणाला, राजा माझ्या पोराच्या रायबाच्या लग्नाला यायचं बरं. आणि राजे बोलले, ताना नाही जमणार तुझ्या पोराच्या लग्नाला यायला. का राजा का जमणार नाही? तुमच्या मावळ सेनेतला निष्ठावंत मावळा मी, का जमणार नाही? राजानं सांगितलं, ताना ज्या दिवशी तुझ्या पोराचं लग्न आहे त्याच दिवशी आम्ही कोंढाणा किल्ल्याची मोहीम हाती घेतलेली आहे. आमची कोंढाणा किल्ला जिंकण्याची तिथी ठरलेली आहे ताना, त्या दिवशी आम्हाला येता येणार नाही, मासाहेबाला पाठवून देतो. हे शब्द तानाने ऐकले. राजे कोंढाणा घेण्यासाठी जाणार हे तानाला पटलं नाही. ताना घरी गेला, हातातले तांदूळ फेकून दिले आणि बायकोला म्हणाला, ऐक, ज्या दिवशी आपल्या पोराचं लग्न आहे त्या दिवशी स्वराज्याचा जाणता राजा कोंढाणा किल्ला घेण्यासाठी जातोय. बायको म्हणाली, मग स्वराज्याच्या धन्यानं स्वराज्याच्या मालकानं स्वतःचा जीव धोक्यात घालून कोंढाणा किल्ला घेण्यासाठी जावं आणि आमच्यासारख्या निष्ठावंत समजल्या जाणाऱ्या रणमर्द गजबाज मावळ्यानं पोटच्या पोराच्या लग्नात वरबाप म्हणून थाटात मिरवावं हे आमच्या बुद्धीला पटत नाही. मी जातो आणि कोंढाणा घेऊन येतो. पोराचं लग्न तू बघून घे. बायकोने हे शब्द ऐकले, बायकोच्या डोळ्यात पाणी आलं. बायकोच्या डोळ्यातील अश्रूच्या धारा पाहून तानाजी दोन पावलं मागं आला आणि विचारता झाला, का का झालं तुला रडायला, कशासाठी रडते? आपला जन्म स्वराज्यासाठी झालाय, अरे आपला जन्म राजांच्या आज्ञा पाळण्यासाठी झालाय, आपला जन्म या जगत कल्याणासाठी झालाय. रयतेच्या डोईवर सुखाचे छत्र धरावं त्यासाठी माझ्या राजानं पवित्र संकल्प रायरेश्वराच्या चरणारविंदी केलाय आणि हा संकल्प पूर्ण करण्यासाठी माझा जन्म झाला असेल तर का रडतेस? डोळ्याचे अश्रू पुसत बायको म्हणाली, एक तर बापा विना पोराचं लग्न शोभणार नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट, अंतकरणाला पाझर फोडणारी गोष्ट, तुम्ही का कोणाला किल्ला जिंकण्यासाठी गेलात आणि जिवंत माघारी नाही आलात तर माझ्या कपाळाच्या कुंकुमाला धोका आहे. हे शब्द ऐकले, ताना दोन पावलं मागं आला, बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून टाकलं आणि तिला म्हणाला, लक्षात ठेव, जोपर्यंत तुझा हा कुंकुमाचा धनी कोणाला किल्ला जिंकून माघारी येत नाही तोपर्यंत कपाळाला कुंकू लावू नको. जेव्हा मी माघारी येईल तेव्हा माझ्या हाताने तुझ्या कपाळाला कुंकू लावील. अरे बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून पोटच्या पोराचं रायबाचं लग्न सोडून तानाजी निघाला. सोबत सूर्याजी मालुसरे नावाचा भाऊ घेतला, सोबत शेलार मामा घेतले आणि पोहोचले राजांच्या जवळ आणि म्हणाले, राजा ठरलं आमचं. काय ठरलं ताना? रायबाचं लग्न ठरलंय ना? नाही राजा, आमचं तोच ठरलं, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. राजा द्या विना जाऊन फिरतो दुश्मनाशी, करतो त्या उदय भान नावाच्या दुश्मनाची माती आणि मग रात्रीपर्यंत कोंढाणा किल्ल्यावर फडकवतो या हिंदवी स्वराज्याचं धगधगता भगवा निशाण. राजाने तानाला विडा दिलेला आहे. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, सेनाज मामा सज्ज झाले. पण ताना एवढा बलाढ्य किल्ला घ्यायचा आहे, बलाढ्य शत्रूशी झुंज द्यायची. मावळे किती सोबत देऊ? दहा हजार नाही राज, वीस हजार नाही राज, पन्नास हजार नाही राज. मग ताना काय एक लाख मावळे मागतो की काय? नाही राज. मग देऊ तरी किती? फक्त चारशे मावळे द्या. चारशे मावळे राजाने दिले. तानाने चारशे मावळे सोबत घेतले आणि कोंढाणा किल्ल्याच्या दिशेने सर करू लागले. अमावस्येची काळी कुट्ट रात्र आणि काया कुट्ट घनदाट जंगलाच्या काळ्या कमिंद अंधारातून एक एक जिगरबाज मावळा घनदाट जंगलाचा प्रवास पार करतोय. कोणत्या क्षणाला सर्प विंचू येईल, दंश करेल याची शाश्वती देता येत नाही. तसा मावळा पुढे पुढे जातोय. घनदाट जंगल पार केलेलं आहे, नदी सुद्धा पार केलेली आहे. आता द्रोणागिरी नावाचा प्रचंड अवघड असलेला कडा लागला. हा द्रोणागिरीच्या कड्याजवळ तानाजी थांबलेला आहे. कडा चढून जाणं एवढं सोपं नाही. कडा चढून जाण्यासाठी पर्याय नाही. हा कडा चढताच येणार नाही असं मावळे म्हणू लागले. आणि मावळ्याने विचारलं, राज सुभेदार तानाजी मालुसरे, कडा चढून जायचं कसा? कडा चढणं अवघड आहे, कसं चढायचं वरती? तानाजी म्हणाले, कैसे वानर चढोनिया जाती, जसे वानर चढतात तसं आपण चढायचंय. दोन हलक्या वजनाची मावळे वरती पाठवलेली आहे. मावळ्याने वरती दोर लटकवलेला आहे. दोराला लटकून मावळे वरती जात आहेत आणि अचानक वर गेलेल्या मावळ्यानं आवाज दिला, सुभेदार अपशकून झालं, अपशकून. काय झालं? दोर तुटला, दोर. दोराला लटकून जाणारे मावळे शत्रूशी झुंजण्या अगोदरच कोसळले होते आणि मावळ्याच्या रक्ताचा सडा शत्रूशी झुंजण्या अगोदर पडला होता. पण या गोष्टीला अपशकून सांगून चालणार नव्हतं. तानानं मावळे पुन्हा वरती पाठवले. मध्यरात्री अडीच वाजेच्या वेळेला गडावर सर्व मावळ्यांची फौज पोहोचली आणि कोंढाणा किल्ल्यावर एका सिंह गर्जना झाली. हर हर गर्जना होता क्षणी गर्जना दुश्मनाच्या कानावर गेली. आगा मोहोळ उठावं तसं दुश्मन दुश्मनाची सेना चवताळून उठली. तानाजी आणि मावळ सेनेवर धावून आली. तानानं पाहिलं हजारो दुश्मनाशी लढण्यासाठी तानानं दोन हात पुढे केले. तानाजीचे मावळे हजारो दुश्मनाच्या अंगावर तुटून पडले होते. हजारो दुश्मन तानाजीच्या मावळ्यावर तुटून पडले होते. कुणाचे हात छाटले जात होते, कुणाचे पाय छाटले जात होते, कुणाचे मस्तक छाटले जात होते. कोंढाणा किल्ल्यावर रक्ताचा सडा पडत होता. कोंढाणा किल्ला रक्ताने माखून निघत होता. पण एवढ्या मध्यरात्रीच्या वेळेला या कोंढाणा किल्ल्यावर येण्याची हिंमत कुणाची झाली? पण दुश्मन उभा बांधला दोर आपली समशेर घेऊन पुढे आला आणि तानाजीच्या पुढे म्हणलो, या किल्ल्यावर भर दिवसा येण्याची कुणाची हिंमत नाही. मध्यरात्रीच्या वेळेला एवढ्या बुलंद गोलकोटावर मध्यरात्री येण्याची कशी हिंमत केलीस? काय नाव तुझं? तानाजी मालुसरे म्हणतात या देहाला. म्हणतात क्षणी दुश्मनाची समशेर उपस्थित केली. तानाजीच्या अंगावर वार झाला. तानाजीच्या अंगावर एक ठिकाण उरलं नाही जिथं वार झाला नाही. कुणीतरी म्हणा, ओ तानाजी, ओ सुभेदार, बासकी आता.
तुम्हाला मरणाची भीती वाटत नाही का? मरणाची चिंता वाटत नाही का? तानानं म्हणावं, ना चिंता ना भीती, कारण देव आमचा शिवछत्रपती. तानाजी समशेर निघाली आणि उदयभानवर वार करून दिली. उदयभान नावाच्या दुश्मनाचा त्याच कोंढाणा किल्ल्यावर खात्मा केला. पण त्याच वेळी गंभीर जखमी झालेले तानाजी त्याच किल्ल्यावर कोसळले. कोंढाणा किल्ला स्वराज्यात आला होता. कोंढाणा किल्ल्यावर सूर्याजी मालुसरे भगवा झेंडा फडकवला होता. सूर्याजीचा आनंद गगनात मावत नव्हता. सूर्याजीनं किल्ला जिंकला, तानानं किल्ला जिंकला म्हणून सूर्याजी मोठमोठ्याने आनंदाने नाचू लागला. आणि त्याच वेळी सूर्याचं लक्ष समोर गेलं. स्वतःचा सक्का मोठा भाऊ सूर्यानं रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहिला आणि एकच आंबेडा तोडला, दादा. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या भावाच्या जवळ जाऊन सूर्यानं कडाडून मिठी मारली आणि सूर्या बोलतोय, दादा उठा दादा, राजांना दिलेला शब्द तुम्ही पाळला. कोंढाणा किल्ला स्वराज्यात आलाय. कोंढाणा किल्ल्यावरती भगवा निशान किती डोलानं, किती सुंदर, किती रुबाबात फडकतोय. बघा ना दादा, उठा ना दादा. तुमच्या बायकोनं, माझ्या वहिनीनं जर मला विचारलं, माझा कुंकुवाचा धनी माझ्या कपाळाचा कुंकू पुसून कोंढाणा किल्ला घेण्यासाठी गेला होता, कुठे माझा धनी विचारलं तर काय उत्तर देऊ? तुमच्या पोरानं रायबानं जर विचारलं, माझा बाप माझं लग्न सोडून कोंढाणा किल्ला घेण्यासाठी गेलाय, कुठे माझा बाप, काय उत्तर देऊ? राजानं मासाबानं विचारलं, सुभेदार कुठे, तर काय उत्तर देऊ? दादा उठा दादा. सूर्याजी रडत होते. सूर्याजीच्या डोळ्यातलं पाणी तानाजीच्या अंगावरच्या रक्तात मिसळत होतं. अखेर गेलेली माणसं परत येत नसतात. तानाजीचं प्रेत सूर्यानं पालखीमध्ये ठेवलेलं आहे. सूर्याजी आणि शेलार मामा राजांच्या भेटीला गेलेले. राजानं सूर्याला पाहिलं. गड जिंकल्याचा आनंद सूर्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. पण सूर्याला राजानं विचारलं, सूर्या सुभेदार कुठे आहेत? आणि त्याच वेळी सूर्याच्या डोळ्यात पाणी आलं. सूर्याच्या डोळ्यातलं पाणी पाहून राजांना कळालं, माझा ताना, माझा सुभेदार या जगात राहिला नाही. राजांच्या डोळ्यात पाणी आलं. राजांना कळालं, माझा ताना जगात राहिला नाही. मुखातून तीन शब्द बाहेर पडले, जगदंब जगदंब जगदंब. राजांच्या डोळ्यात आलेलं पाणी मासाहेबांना पाहिलं आणि मासाहेब म्हणाले, राजू का रडताय तुम्ही? का डोळ्यात पाणी आहे? तुमच्या तानाला कोंढाणा किल्ला जिंकता आला नाही का? नसेल जिंकला तानानं कोंढाणा तर न जिंकू द्या राजा, पुढच्या मोहिमेमध्ये ताना नक्की कोंढाणा घेईल. राजा रडू नका राजा, निराश होऊ नका, नाराज होऊ नका राजा. काय झालं नेमकं रडायला? गड स्वराज्यात आला नाही का? राजे म्हणाले, मासाहेब गड आला पण माझा सिंह गेला. तानाजी नावाचा सिंह त्या कोंढाणा किल्ल्यासाठी गतप्राण झाला होता. माझ राजांच्या मुखातून तानाच्या संबंधानं सिंह हे शब्द बाहेर पडले. तानाला सिंह ही उपमा राजानं दिली आणि मासाहेब जिजाऊने आज्ञा दिली, राज मग त्या किल्ल्याचा जसा झेंडा बदलवला तसं नाव सुद्धा बदला आणि कोंढाणा किल्ल्याचं नामकरण सिंहगड करण्यात आलं.